जुळे सोलापुरात क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी मोर्चे बांधणी करत राजकीय मैदान गाजवलं.
सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या आगामी लोकसभा निवडणुकीसाठी तर स्वतःच्या दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये सुरेश हसापुरे यांचं वर्चस्व आहे. जुळे सोलापुरात या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदाच एंट्री केली आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, राजदीप हसापुरे आणि निंबर्गीचे सरपंच श्रीदीप हसापुरे यांच्या माध्यमातून क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 20 ओव्हरची लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा जुळे सोलापुरातील भंडारी मैदानावर आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचं उद्घाटन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. गुरुवारी अंतिम सामना दीपक सीसी विरुद्ध मॉडेल क्रिकेट अकॅडमी यांच्यात होऊन मॉडेल क्रिकेट अकॅडमीनं 51,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, हरीश पाटील, सिद्धू पाटील, माजी नगरसेवक विनोद भोसले, शिवा बाटलीवाला, मोतीलाल राठोड, श्रीशैल रणधीरे, मधुकर आठवले, सुभाष पाटोळे, जयकुमार पाटील यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण समारंभ पार पडला. उपविजेत्या संघाचं बक्षीस दीपक सीसी यांना मिळालं. या क्रिकेट स्पर्धेबरोबरच हद्दवाढ भागात बॅनर्स, पोस्टर्स, ताई चषक, कबड्डी स्पर्धा, साड्या चादर वाटप असे अनेक कार्यक्रम आयोजित केल्यामुळं युवा वर्गात आणि लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला अनुकूल वातावरण झाल्याचं दिसून येत आहे.
पक्षाचं काम करत असताना गोरगरीब आणि दीन दलित आणि कष्टकरी लोकांना सामावून घेऊन या पक्षाने आजपर्यंत काम करत गेला. अलीकडच्या काळामध्ये 5-10 वर्षामध्ये तुम्ही बघताय हुकुमशाही, दंडेलशाही आणि भीतीचे वातावरण या देशात सध्या पसरलेलं, राज्यात पसरलेलं आहे. 3-13-9-18चं सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तेत आला, अनेक आमदार फुटून सत्तेत सरकार बनवला गेला, तरी सुद्धा कसं काय तेव्हा त्या पक्षाचं कामकाज चालतो मला त्याच्याबद्दल काय देणं घेणं नाही. येणाऱ्या काळामध्ये गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठी अतिशय खालच्या लोकांपासून ते वरच्या लोकांना आपलं जीवन जगण्यासाठी त्या भाजपला हद्दपार करणे हे काळाची गरज आहे. या आवर्जून खेळाडूंना मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही खेळाडू वृत्तीने ज्या खेळ खेळता परंतु राजकारण करत नाही, परंतु राजकारण करत नाही, परंतु राजकारण तुम्हाला समजलं पाहिजे. देशामध्ये सध्या हुकुमशाहीची लाट आहे, देशामध्ये काहीतरी मनमानी कारभार चालू आहे. तुम्हाला एक विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे राहून लोकसभेला आमच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना सहकार्य करा एवढे खेळाडूंना अपेक्षा बाळगतो. आणि माझा सगळ्यांचा आलेला.